खोपोलीत राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून महिलांचा सन्मान. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांच्या माध्यमातून महिला दिनाचे औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. महिलांसाठी स्पर्धा तसेच आरोग्य संबंधीचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती सुवर्णा मोरे यांनी प्रास्ताविकातून दिली, तर पत्रकार सारिका सावंत यांनीही भावना व्यक्त केल्या.
आपण नेहमीच महिलांसंदर्भातले छोटे मोठे कार्यक्रम हे वर्ष वर्षभर म्हणजे गेले पाच ते सहा वर्षामध्ये आपण सतत राबवत असतो. आज महिला दिन आणि कुठेतरी वाटलं की आज महिला दिन असताना आपण कुठलाच कार्यक्रम न घेणं हे मुळात बुद्धीलाच पटत नव्हतं. त्यामुळे एक छोटासा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे की आरोग्य महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा सामाजिक त्यांच्या ज्या तक्रारी असतात, वर्षानुवर्ष कुठल्या ना कुठल्या समस्येला त्यांना भेडसावत असते, कुठली ना कुठली समस्या, मग त्याच्यावर मार्ग निघत नसतो. मग त्यासाठी आपण ताईंना सांगितलेलं आहे की आमच्या महिलांना तुम्ही मार्गदर्शन करा. म्हणजे थोडक्यात या कार्यक्रमाचा उद्देश आहे की थोड्या वेळात बरंच काही घेऊन जाता येईल इकडनं. तसेच मनोरंजनाचे एक दोन तीन इव्हेंट आपण की बाबा थोडंसं मन प्रसन्न राहण्यासाठी आपण कुठेतरी आपलं मन रमण्यासाठी, कारण रोजचं टेन्शन.
काळातल्या महिलांनी उठाव केला होता, म्हणून आज आपण हे दिवस बघतोय किंवा आपण हा साजरा करतोय. तर आपल्या मार्फत पण असं काहीतरी झालं पाहिजे की पुढे जाऊन आपला आदर्श ठेवून कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून माझं एवढंच मत आहे की समाजात आता मी असतील, मॅडम असतील, आम्ही एवढ्या पुरुषांच्या मध्ये आम्ही दोन महिला आहोत, म्हणजे अख्ख्या तालुक्यात फक्त आम्ही दोनच महिला पत्रकार आहोत. आम्ही शंभर, दीडशे, दोनशे किती लोक जेंट्स असली तरी त्या कार्यक्रमाला जाऊन बसतो, आम्ही आमचं काम करतो किंवा आम्ही तिथे सक्षमपणे उभं राहतो कोणालाही न घाबरता. त्याचप्रमाणे बाकी सुद्धा महिलांनी बाहेरचा विचार न करता कोण काय बोलेल, कोण कसं बोलेल, मला हे नावं ठेवतील किंवा माझं मी कसं काय जाऊ, एवढे सगळे जेंट्स पुरुष वर्ग आहे, तसा विचार न करता आपण आपल्या पायावर जर आपल्याला उभं राहायचंय, आपलं जर अस्तित्व निर्माण करायचंय, तर आपल्याला त्या सगळ्या गोष्टींवर मात करून किंवा त्या सगळ्या गोष्टी मागं टाकून घराच्या बाहेर पडलं पाहिजे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयश्री डोंगरे, वैशाली भोसले, प्रज्ञा महाडिक, प्राजक्ता शिर्के, दीपाली भोसले, सुभद्रा पगारे, भारती भिसे, संचिता भुवर, प्रतीक्षा नाईक यांनी मेहनत घेतली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.